हां आपलं नाव कसं नमस्कार, नमस्कार आए, आ, मी श्रीकांत रामचंद्र तांबली राणा चिखलूण खेड बरं नमस्कार मी श्रीकांत रामचंद्र तांबली राणा चिपळूण खेडमध्ये मी सशिंद्राच्या विरोधात आत्मदानचा इशारा दिलेला आहे आणि उद्या एक मे आहे उद्या एकमेच्या रोजी रोजी सकाळच्या सुमारास मी ज्या ठिकाणी वालू काढतात त्या ठिकाणी आत्मदान करणार आहे माझा विषय असा आहे की ज्या ठिकाणी वालू वाहतूक ही कंपल्सरी चालूच आहे आम्हाला एक दोन दिवसापूर्वी तसे एक पत्र दिला होता तो पत्र असं आहे की त्याच्यावरती तसे झाला साहेबांनी पत्र दिला होता की वालू बंद करा असा त्याने हे दिलं आहे पण अजूनपर्यंत वालू चालूच आहे दुसरी गोष्ट मी त्याला एक थोड म्हणजे थोडासा वेगळ्या विषयावरती बोललो होतो गो जे घरकुल आहेत आज आग... अनेक लोकांचे घरकुल आहेत ग गरिबांना गरिबांच्या गरिवान गोरगरिबांची घरकुल आहेत त्याच्यासाठी वालू द्या मी मागे घेतो म्हणून सांगितलं होतं पण तिने त्यांच्यात एका म्हणजे अशा सरकारमध्ये असणारा एक नेता आहे त्या नेत्यांनी सांगितलं की घरकुलची वालू सरकारने बंद केली आहे परंतु असं कुठल्याही जी आर तिने दाखवलं नाही मला आणि एक असं जर असेल तर तशीदारच्या विरुद्ध मी आत्मदान करणार तर तशीदारचाच ह्यांना पाठिंबा आहे आणि तशीदार ह्याला माझ्यासुद्धा आत्मद्याला आत्मदान करणार आहे त्या तशीदार पूर्णपणे दोषी आहे कुठल्या ठिकाणी तुम्ही आत्मदान करणार आहात ज्या ठिकाणी वालू काढले जाते त्या ठिकाणी मी आत्मदान करणार आहे आणि याला पूर्ण जबाबदार तशीदार असणार आहे आणि देतं